पवार साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी आपण वाहणार आहोत. दुखवटा सर्वांनाच आहे. जे स्वप्नातही विचार केला नव्हता ते घडलेलं आहे. म्हणून माझे सासरे शाहीर नंदकुमार पाटोळे तौशिकर यांना विनंती करते की दादांच्यासाठी दोन शब्द तुम्ही भावपूर्ण श्रद्धांजली व्हावं ही विनंती करते.
हॅलो, या ठिकाणी जमलेले सर्व बंधू आणि भगिनी, कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित हजर राहिलेले पाहुणे मंडळी, सर्व ज्येष्ठ मंडळी, धार्मिक कार्यक्रमामध्ये या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब अठ्ठावीस जानेवारीला देहाने त्यांचा शेवट झाला आणि तेही या परिसरातच झाला. बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ ला अशा ताई आईच्या पोटी जन्मरूप धारण करून प्रगट झालेला हे रत्न शेवटी परवाच या दोन दिवसापूर्वीच अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला शेवट झाला. त्यांच्या जन्माची चित्रकथा, त्यांच्या आयुष्यामधील काही चांगले भीषण आणि वाईट भीषण आले होते. सहासष्ट वर्ष जन्म, सहासष्ट वर्ष त्यांनी या पृथ्वीवर प्रगट होऊन चांगल्याही गोष्टी घडवल्या. सहासष्ट वर्ष जगले, सहा वर सहा महिने झाले आणि सहा दिवसच पुढे झाले होते. सहासष्ट वर्षे सहा महिने सहा दिवस पहाट सहा वाजता जन्मभूमी बारामतीकडे रूप धारण करून त्या विमानाने येत असताना सहा वाजताच त्यांची तयारी चालू होती. म्हणजे वेळ बघा, सहा घटका त्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या करणाऱ्या आणि वाईटही करणारे घडवून आणले. आठ वाजून पंचेचाळीस मिनिट झाले आणि शेहेचाळीस मिनिटात धुराचा कोट आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा शेवट झाला. जरी झाला असेल मित्रांनो, कुणी म्हणत असेल अजितदादांचं नाव आता दिसणार नाही, पण वेड्यानो, भारताच्या इतिहासात महाराष्ट्र धुरंधर विचार देणाऱ्या नेत्याला जन्मरूप धारण करून आल्यानंतर त्याला घडवणारा पंच्याऐंशी वर्षाचा म्हातारा शेलार मामा पाठीशी त्या दुःखाच्या दरीत जाऊन त्याचे क्षण मोजत होते. पण ही घटना वाईट घडवून गेली. त्या देवाला सुद्धा मान्य नाही, त्यानं मोठी चूक केली. या महाराष्ट्राचं महाराष्ट्र पाठीमागं सरला, त्यांचा इतिहास घडला. अरे इतिहास घडवावा लागतो, उगीच घडला नाही. महाराष्ट्र आहे शूर संतांची भूमी, हे दुश्मनांची बी नाही. इथेच जन्मले वीर शिवाजी, टिळक, सावरकर, आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, साहित्यकार, तयाचे वारस घेऊन आले झुंजार वीर वीर शोभून दिसला खरा जनतेचा लाडका वीरा. कार्य तयाचे पहा कार्य सुमारा, अजित दादा एक विक्रमी तारा, एक विक्रमी तारा. अजित दादाचं नाव इतिहासातून कधीच निघणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत असा माणूस दूर जाणार नाही. त्यांचं कार्य सांगाल. धनाजी संताजी जाधवाला पाण्यात शिवा शिवाजीराजे दिसत होते, तसे त्यांचं कार्य समोर पाहिल्यावर आपणाला अजित दादाच दिसणार आहे. मित्रांनो, अजित दादा जाऊन महाराष्ट्राचंच नव्हे तर आपल्या सर्वांचं वाटोळ झालेलं आहे. असा माणूस जन्माला पुन्हा येणार नाही. आणि कुणी दादा म्हणून मिरवत असतील तर अजित दादा कधी होणार नाही, अजित दादा होणार. त्यांना माझी श्रद्धांजली या दोन शब्दात. आणि महाराष्ट्राच्या महागायकांना दादांची आठवण आली, त्यांनी श्रद्धांजली दादांना अर्पण करण्याकरता या ठिकाणी त्या सज्ज आहेत. वेडेवाकडे कलावंताची सेवा आपल्या समोर मान्य करून घ्यायला अशी अपेक्षा करतो. त्यांनी श्रद्धांजलीला सुरुवात करावी.
अठ्ठावीस जानेवारी सकाळी पावणे नऊ वाजता ही वाईट बातमी सर्वांच्या कानावरती पडली. वाईट वार्ता सर्वांकडे पसरली, वाऱ्यासारखी बातमी पसरली आणि सर्व लोक अगदी कार्यकर्ते, घरातील माणसं ढसा ढसा रडायला लागले. म्हणून माझ्या परिवाराने एक विचार केला की आपणही त्या दुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून दादांना या ठिकाणी या गीताद्वारे दोन शब्दामध्ये वाहिली पाहिजे. म्हणून थोडासा प्रयत्न केला, जरी चुकलं तरी क्षमा असावी. आ हा हा माझे मिस्टर करण पाटोळे लिहितात, गेलं राजाचं भूषण, पोरख झालं राजकारण. दादांचे कार्यकर्ते आणि त्यांच्यावरती प्रेम करणारे सर्व माणसं स्वतः मी म्हणायचे, माझे दादा म्हणायचे, म्हणून ते प्रत्येक कार्यकर्ता म्हणत आहे, गेलं राजाचं भूषण, पोरख झालं राजकारण, त्यांची जागा आहे आमच्या अंतरी, त्यांची जागा आहे आमच्या अंतरी. आजी दादा होते आमचे कैवारी, आजी दादा होते माझे कैवारी, आजी दादा होते आपले कैवारी.
आहो दादा होते आमचे कैवारी, आहो दादा होते आमचे कैवारी, आहो दादा होते आमचे कैवारी.
आ गेलं राजाचं भूषण, पोरख झालं राजकारण, गेलं राजाचं भूषण, पोरख झालं राजकारण, त्यांची जागा आहे आपल्या अंतरी, त्यांची जागा आहे आपल्या अंतरी. आजी दादा होते आपले कैवारी, आजी दादा होते आमचे कैवारी, आजी दादा होते माझे कैवारी.
आमचे कैवारी, अजित दादा होते आमचे कैवारी.
चला, सकाळची वेळ आहे. महिला मंडळ, दादा जनतेच्या कामासाठी मुंबईला गेले होते आणि दादा हमेशा म्हणायचे, मला काम सांगा, मी कामाचा माणूस आहे. मंडळी, माणूस कसा आहे, किती चांगला आहे, किती महान आहे, तो माणूस गेल्याच्या नंतर माणसाला किंमत कळते हो. म्हणून या ठिकाणी सांगायचं आहे, माझे मिस्टर करण पाटोळे, पहिल्याच कडव्यामध्ये जो क्षण घडला, जो प्रसंग घडला, जे दिसलं तेच या गाण्यामध्ये लिहिलं आहे. म्हणून पहिल्या कडव्यामध्ये सांगायचं आहे, होताच नव्हता झालं पावणे नऊची वेळ. बघा, होताच नव्हता झालं पावणे नऊची वेळ, अठ्ठावीस जानेवारी आडवा आला काळ,
अठ्ठावीस जानेवारी
आडवा आला काळ, अठ्ठावीस जानेवारी आडवा आला. अठ्ठावीस जानेवारी सकाळी काळाने घात केला. म्हणून म्हणायचं, कोसळलं विमान त्या माळावरी, कोसळलं विमान त्या माळावरी, आजी दादा होते आपले कैवारी, आजी दादा होते आपले कैवारी, अहो दादा होते माझे कैवारी, अहो दादा होते आपले कैवारी, अहो दादा होते आपले कैवारी.
मंडळी, दादांचा पक्ष राष्ट्रवादी, त्यांचं चिन्ह घड्याळ नाही का? असा प्रसंग होता तो बघूशी वाटत नव्हता, डोळ्याला विश्वास बसत नव्हता बघून सुद्धा. कोण कुठे आहे कसं आहे हे पारखच होत नव्हती हो. इतका वाईट प्रसंग महाराष्ट्रावरती ओढून आला. म्हणून या ठिकाणी सांगायचं आहे, माझे मिस्टर म्हणतात, दादा म्हणायचे मी कामाचा माणूस आहे, काम करत आहे, जोपर्यंत मी काम करत नाही, जनतेची कामं जी हाती घेतली आहेत ते जोपर्यंत पूर्ण करत नाही तोपर्यंत मला झोप लागत नाही. सुनीता वहिनी नेहमी म्हणायच्या की तुम्ही वेळेवरती जेवत जावा. ते सुद्धा मी पाहिलं महिला मंडळ. म्हणून सांगायचं आहे बघा, कवटाळून धरली होती जनतेची कामा, कवटाळून धरली होती जनतेची कामा, साक्षात ती कागद सारी झाली रानू राण.
साक्षात कागद सारी झाली रानूराण, साक्षात कागद सारी झाली रानूराण.
जनतेची कामं हाती घेतली होती आणि ती सर्व डॉक्युमेंट, सर्व कागद दादांच्या हातामध्ये होती. म्हणून पण ओळख कशी करावी माझ्या माता बहिणीनं, म्हणून या ठिकाणी छोटासा प्रयत्न केला. ओळख पटली घड्याळावरी, ओळख पटली घड्याळावरी, आजी दादा होते आपले कैवारी, आजी दादा होते माझे कैवारी, आज दादा होते आपले कैवारी.
आहो दादा होते आमचे कैवारी, आहो दादा होते आमचे कैवारी, आहो दादा होते आमचे कैवारी.
चला, महाराष्ट्राला नजर झाली आहे महिला मंडळ, म्हणून घराणं ऐकणारे नेते आता राहिले नाही. देशमुख साहेब गेले, मुंडे साहेब गेले आणि आता अजित दादा सुद्धा गेले. वाटत नाहीये. भावपूर्ण श्रद्धांजली म्हणण्यासाठी जीभ जड होते माझी. ज्या वेळेला मी दादांना समोर बघितलं, परळीमध्ये माझा कार्यक्रम होता, त्यावेळेला महाराष्ट्राचे नेते तिघही एका जागेवर होते. देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार साहेब. या गरीब कलावंताला त्या ठिकाणी त्यांनी सन्मान दिला, त्याबद्दल बघा. म्हणून मी म्हणत आहे, अजितदादा होते माझे कैवारी, गोरगरिबाचे सर्वांचे कैवारी. म्हणून या ठिकाणी धडाडीचा नेता नाही उरला माग, नाही उरला माग. धडाडीचा नेता नाही उरला माग, बारामती शहराचा तो गेला ढाण्या वाघ.
बारामती शहराचा तो गेला ढाण्या वाघ. बारामती शहराचा तो गेला ढाण्या वाघ.
ओ धडाडीचा नेता नाही उरला माग, बारामती शहराचा तो गेला ढाण्या वाघ.
बारामती शहराचा तो गेला ढाण्या वाघ. बारामती शहराचा तो गेला ढाण्या वाघ.
पवार परिवाराला सावरायची गरज आहे आता, आपली त्यांना गरज आहे, खास त्यांचं सांत्वन करण्याची गरज आहे. म्हणून मला या ठिकाणी म्हणायचंय बघा, आता येणार का हो सांगा माघारी, आता येणार का हो सांगा माघारी, आज दादा होते आपले कैवारी, आहो दादा होते आपले कैवारी, आज दादा होते आमचे कैवारी.
आहो दादा होते आमचे कैवारी, आहो दादा होते आमचे कैवारी, आहो दादा होते आमचे कैवारी.
शेवटच्या वळीमध्ये महिला मंडळ परमेश्वराचरणी एकच प्रार्थना करेल की दादाच्या आत्म्याला शांती लाभाव. म्हणून सर्वांनी, महाराष्ट्राने सर्वांनी एका जुटीने पवार परिवाराच्या पाठीमागे उभा राहावा, हीच त्यांच्यासाठी खूप मोठी भावपूर्ण श्रद्धांजली असेल. म्हणून काळाने घात केला, कल्पनेतही नव्हते त्यांचे जाणे. काळाने घात केला, कल्पनेतही नव्हते त्यांचे जाणे. अधुरे राहिले जीवन गाणे. दादा आता उरले फक्त तुमच्या स्मृतीस आदरांजली वाहणे, श्रद्धांजली वाहणे. नैनामध्ये अश्रू माझ्या, नैनामध्ये अश्रू माझ्या करच लिखाण. नैनामध्ये अश्रू माझ्या करच लिखाण. श्रद्धांजली वाहते कोमल गाण्याच्या रूपान.
श्रद्धांजली वाहते कोमल गाण्याच्या रूपान. श्रद्धांजली वाहते कोमल गाण्याच्या रूपान.
ओ नैनामध्ये अश्रू माझ्या करच लिखाण. श्रद्धांजली वाहते कोमल गाण्याच्या रूपान.
श्रद्धांजली वाहते कोमल गाण्याच्या रूपान. श्रद्धांजली वाहते कोमल गाण्याच्या रूपान.
आत्म्यास शांती लाभावी खरी, आत्म्यास शांती लाभावी खरी. या पलीकडे आपण काहीच करू शकत नाही. दादा कसे गेले, कसं झालं याच्याशी काहीच घेणं देणं नाहीये. पण का गेले एवढं फक्त मन मनाला विचारत आहे की असं का झालं असेल, कशापायी झालं असेल. जी गोष्टीचा आपण विचार कधी स्वप्नामध्ये केला नाही ती घडून गेलेला आहे. महाराष्ट्र पूर्ण उघड्यावरती आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणून म्हणायचं आत्म्यास शांती लाभावी खरी, आज दादा होते आपले कैवारी, आज दादा होते आपले कैवारी, अहो दादा होते आपले कैवारी,
अहो दादा होते आमचे कैवारी, अहो दादा होते आमचे कैवारी, अहो दादा होते आमचे कैवारी.
आ गेलं राजाचं भूषण, पोरक झालं राजकारण, गेलं राजाचं भूषण, पोरक झालं राजकारण. तुमची जागा आहे माझ्या अंतरी, तुमची जागा आहे आमच्या अंतरी. आज दादा होते आपले कैवारी, आज दादा होते आपले कैवारी, अहो दादा होते आपले कैवारी,
अहो दादा होते आमचे कैवारी, अहो दादा होते आमचे कैवारी, अहो दादा होते आमचे कैवारी, अहो दादा होते आमचे कैवारी, अहो दादा होते आमचे कैवारी, अहो दादा होते आमचे कैवारी, अहो दादा होते
आपले कैवारी.